खालील विधी करून जपाला मंगळवार किंवा अंगारकयोगावर सुरुवात करावी. कुठलेही काम असो, हमखास यश येईल. मात्र खालील जप एकशे वीस दिवस करायचा आणि संकट मोचकाची सेवा पण करायची. काम कुठलेही असो, शिक्षणातील अडचणी, विवाह समस्या, संतती प्राप्ती, संतती सुख, कोर्ट कचेरीची कामे, लोकांकडून आपले पैसे येणे, विविध समस्या आणि संकट कुठल्याही प्रकारचे असो, या सर्वांसाठी एकच जालीम उपाय आहे. जो विश्वासाने, श्रद्धेने अखंड नित्य जप करेल त्याला निश्चितच अनुभव येईल आणि त्याच्या मनोकामना पूर्ण होतील. मंत्र: मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या ठिकाणी हे लक्षात घ्यायचे आहे की हा जप मंगलमूर्ती नसून मंगलमूर्ती आहे. एक, या जपाला सुरुवात मंगळवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी करावी. दोन, प्रथम दिवशी जपाला सुरुवात करण्यापूर्वी एखाद्या गणपतीच्या मंदिरात स्नान करून जावे. तीन, गणपतीला एक नारळ, विडा सुपारी, त्यावर एक नाणे, एक फळ, एकवीस दुर्वा, एक लाल रंगाचे फूल, खोबरे वाटी आणि गुळाचा खडा हे सर्व गणपतीला समर्पण करावे. चार, आपली जी मनोकामना असेल ती गणपतीला सांगावी आणि मी आजपासून या कामाकरता जपाची सेवा करणार आहे, तो जप माझ्याकडून करून घ्या अशी गणपतीला प्रार्थना करावी. पाच, दररोज न चुकता एकशे एकवीस वेळेस वरील मंत्राचा जप करावा. सहा, महिलांनी मासिक पाळीत पाच दिवस जप करू नये. सात, या सेवेच्या काळामध्ये तीन गुरुचरित्राचे पारायण करावे. इतर सेवा सोडून हे तीन गुरुचरित्राचे पारायण वेगळे करावे. आठ, रोज एकवीस वेळा घोराष्टक स्तोत्र वाचावे. जो ही सेवा एकशे वीस दिवस अखंड करेल त्याला नक्की अनुभव येईल, त्याच्या मनोकामना पूर्ण होतील. Shree swami samarth. जय जय swami samarth.